हे चंडमुंड भंडासुर मर्दिनी, हे जगदंबे उदंडमंड महिषासुर मर्दिनी, दुर्गे महाराष्ट्र धर्म रक्षिते तुळजा भवानी. त्या उगवत्या सूर्याचं तेज असणारी शक्ती म्हणजे स्त्री. खरं तर अध्यात्मामध्ये तामसिकतेचं स्वरूप असणारी महाकाली, राजसिकतेला दर्शवणारी कोल्हापूरची महालक्ष्मी आणि सात्विकतेमध्ये सदैव मग्न असणारी महासरस्वती, या तिन्हींचं मिश्रण स्वरूप असणारी महापवित्र महाविराट महाशक्ती म्हणजे स्त्री. या स्त्री शक्तीचे ब्रह्मांडा एवढी स्तुती करावी तेवढी अपुरीच. पण या घोर कलियुगामध्ये स्त्रीला स्त्री शक्ती म्हणायला देखील लाज वाटते. आजकालची स्त्री ही स्त्री राहिलेली नाही, तर ती एक साधारण महिला आहे असं मला वाटतं. पण या व्यासपीठावरील भाषण हे फक्त स्त्री शक्तीवरती टीका करणारं नसून स्त्री शक्तीला जागरूक आणि स्त्री ऊर्जेचा गोंधळ घालणार आहे. ब्रह्मांड ऊर्जेबद्दल कोणीतरी म्हटलंय ते असं की ऊर्जा निर्माणही करता येत नाही आणि ऊर्जा नष्टही करता येत नाही, तिचे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारामध्ये रूपांतरण करता येते. तथापि विश्वातील एकूण ऊर्जा ही सदैव अक्षय राहते. यावरून हे सिद्ध होते की स्त्री स्त्री एक ब्रह्मांडिक शक्ती आहे, ती एक ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेशिवाय समाजामध्ये वंशाला दिवा जन्माला येऊ शकत नाही. पण आपल्या इथं म्हणतात की स्त्री एक परक्याचं धन आहे, पण जिच्या पोटी तुम्ही जन्म घेतला ती आई एक स्त्री आहे, मग ती कोणाचं धन आहे, तुमचं की एका परक्याचं? एक स्त्री जेव्हा आपल्या बापाच्या घरी असते तेव्हा ती आपल्या आई बापाचं नाव सजवण्याचा प्रयत्न करत असते आणि ती स्त्री जेव्हा लग्न करून एखाद्याची धर्म पत्नी होते तेव्हा ती आपला संसार कसा सजवते हे कधीच कुणाला समजू शकत नाही. परपुरुषाला धर्मानुसार पती बनवून लहान नवजात बाळांचा सांभाळ करणं आणि त्यांना मोठं करून त्यांची लग्न लावून त्यांचा संसार घडवणं हे एका स्त्री शक्तीशिवाय घडू शकत नाही. कोण होतीस तू आणि काय झालीस तू असं त्या स्त्री शक्तीला म्हणण्याची पाळी तिच्या बापावर येते. माहेरून जाताना त्या स्त्री रूपाचं रूपांतरण दुसऱ्या स्त्री रूपामध्ये होतं. याचा शोध सर्वात पहिला ज्या धर्माने लावला त्या धर्माचं नाव म्हणजे हिंदू धर्म. म्हणून प्रत्येक स्त्रीने धर्मानुसार अर्थपूर्ण विवाह करायला हवा. जी स्त्री धर्माला अनुसरून विधिवत विवाह करते तेव्हा खरा संसार हा शुद्ध विचाराने आणि शुद्ध चारित्र्याने चालू होतो. खरं तर या घोर कलियुगामध्ये स्त्री पावित्रतेला तडा गेल्याने ब्रह्मांडातील पवित्रता नष्ट झालेले. म्हणून कोणी एकेकाळी म्हणतो असावा तर काळ आधीच असावा पण आत्ताच्या कलियुगासारखा नसावा. असावा तर काळ आधीच असावा पण आत्ताच्या कलियुगासारखा नसावा. असावा तर काळ आधीच असावा पण आत्ताच्या कलियुगासारखा नसावा. असावा तर काळ महान छत्रपती शिवरायांच्या सारखा असावा पण दख्खनच्या पठारात अफजल खान नसावा. असावा तर काळ महान सावित्रीबाई फुले यांच्यासारखा काळ असावा पण स्त्री पावित्र्यहीन नसावा. स्त्री पावित्र्यहीन नसावा. खरं तर या जगात स्त्री असावी तर महाराणी ताराबाई यांसारखी, एखाद्या महिषासुरासारख्या शत्रूचा वध करून या गडावरून त्या गडावर पोचणारी महान स्त्री म्हणजे ताराबाई. त्या काळची स्त्री ही घोड्यावर बसून सुद्धा पराक्रम गाजवायची, पण आजकालची स्त्री ही इलेक्ट्रिक बाईकवर बसून या गल्लीतून त्या गल्लीत बाहेर पडते, पण पाठीमागं कुत्री भुंकून सुद्धा ती पराक्रम गाजवू शकत नाही. हे आजच्या कलियुगात नवल आहे. कारण स्त्रीचे विचार हे अशुद्ध आणि अपवित्र आहेत. खरं तर स्त्री ऊर्जेमध्ये कामयुक्त भावना जर जागृत होत असतील तर तिच्याकडे वाईट नजरेने एखादा लांडगा बघू शकतो. अन्यथा घास नाही कोणाचा या समाजामध्ये, अन्यथा घास नाही कोणाचा या समाजामध्ये एखाद्या पवित्र आणि सात्विक स्त्रीकडे डोळं वटारून बघण्याचा.
अरे स्त्री एक महिषासूर मर्दिनीचा अवतार आहे. या जगात एवढी रोगराई आणि एवढं ऋतुचक्रमान बिघडलंय, याचं कारण म्हणजे स्त्री चारित्र्यहीनता आणि स्त्री पवित्रहीनता. स्त्रीचे विचार इतके महत्वाचे आहेत की त्यावरती जगाचं ऋतुचक्रमान आणि समाज अवलंबून आहे. पूर्वी स्त्री ही पारतंत्र्य आणि बंधनामध्ये अडकून होती. याचं कारण हेच की स्त्री ना आपण संयमामध्ये राहू शकते ना ती दुसऱ्याला संयमामध्ये राहू देते, कारण ती ऊर्जा आहे. म्हणून तिला पूर्वी बंध बंधन आणि संयम होता, नियम, साडी, शृंगार, नियम, अटी. पण मी असं म्हणत नाही की त्या आधीच्या पद्धती खूपच चुकीच्या किंवा बरोबर होत्या. माझ्या म्हणण्याचा अर्थ एकच की आपल्या घरातील पैसा, अडका, दागिना हा समाजामध्ये उघड्यावरती दाखवला जात नाही, तर तो तो लपवला जातो. त्याप्रमाणे त्या काळात स्त्री पवित्रतेला दाखवलं जात नव्हतं, तर लपवलं जात होतं. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये कधी स्त्रीला कमी लेखलेलं नाही. अरे रामराज्यामध्ये रामाबरोबर राज्य करणारी रामराणी सीता कोण होती? ती सुद्धा एक स्त्रीच होती. स्वामी जमदग्नींच्या सोबत तपाला बसणारी आणि महाराष्ट्राबरोबर कर्नाटकात आपला स्वतःचा इतिहास लिहिणारी माता यल्लम्मा कोण होती? ती सुद्धा एक स्त्रीच होती. आपल्या चरित्रेवरती वाईट नजर टाकणाऱ्या महिषासुरासारख्या शत्रूचा वध करून तुळजापुरात आपलं स्वतःचं वास्तव्य निर्माण करणारी माता तुळजा भवानी कोण होती? ती सुद्धा एक स्त्रीच होती. ती सुद्धा एक स्त्रीच होती. श्रीकृष्णावरती अफाट प्रेम करणारी राधा प्रेमिका कोण होती? ती सुद्धा एक स्त्रीच होती. मग आत्ताची स्त्री कुठं आहे? आत्ताच्या कलियुगातली स्त्री कुठं आहे? खरं तर आजकाल इंस्टाग्रामवर आजची मुलं आणि मुलं राधा आणि श्रीकृष्णाच्या स्टोऱ्या टाकताना दिसतात. तो श्रीकृष्णानी मी राधा, तो श्रीकृष्णानी मी राधा. खरं तर आजकालची पोरं ही श्रीकृष्ण बनण्याच्या लायकीची नाहीत. अरे श्रीकृष्ण म्हणायचं तर कोणाला? गीता वाचून हजारो लोकांना मार्ग दाखवणारा श्रीकृष्णासारखा गुरु कोण असू शकत नाही. अरे संरक्षण होण्यासाठी समुद्रामध्ये द्वारका नगरी बांधणारा श्रीकृष्णासारखा आर्किटेक्ट कोण असू शकत नाही. धर्म वाचवण्यासाठी युद्धाला आव्हान करणारा श्रीकृष्णासारखा शूरवीर कोण असू शकत नाही. बासरी वाजवून गायी आणि गोपिकांना प्रेमाच्या धाग्यामध्ये बांधणारा श्रीकृष्णासारखा मोठा मजिशियन कोण असू शकत नाही. हवन यज्ञ करून या प्रकृतीला समजून घेणारा आणि पाऊस पडणारा श्रीकृष्णासारखा मोठा आर्किटेक्ट क्लायमेटॉस कोण असू शकत नाही. या सर्व गुणांनी सर्व संपन्न असणारी व्यक्ती म्हणजे श्रीकृष्ण. खरं तर नास्तिक लोकांनी देवी देवतांना नावं ठेवण्यापेक्षा त्यांचं चरित्र समजून घेणं हे खूप महत्वाचं आहे. श्रीकृष्णाला इतिहासामध्ये रुक्मिणी, सत्यभामा, जांबावती, कालिंद्री, मित्रविंदा, भद्रा, लक्ष्मी आणि सत्या अशा आठ पत्नी होत्या. पण आत्ताच्या कलियुगाचा गोड गैरसमज म्हणजे राधा ही श्रीकृष्णाची धर्मपत्नी होती. राधा ही श्रीकृष्णाची धर्मपत्नी नसून ती चांगली मैत्रीण आणि प्रेमिका होती. राधाने श्रीकृष्णाने या कलियुगाला दिलेला संदेश म्हणजे शारीरिक संबंध न ठेवता सुद्धा आपण एखाद्यावरती अतोनात प्रेम करू शकतो, हे आजच्या कलियुगाने समजून घेऊन धर्माचं पालन करायला हवं. मी या व्यासपीठावरती जे बोलतोय ते खरं आणि मनापासून बोलतोय. हीच खरी कलियुगाची दशा आणि दिशा आहे. आणि कलियुगाची दशा आणि दिशा कशी बदलायची हे एका स्त्री शक्तीच्याच हातात आहे. मला वाटतं की या जगातल्या सर्व स्त्रियांनी एकत्र येऊन जर आपले विचार जर शुद्ध ठेवले, आपले चारित्र्य जर शुद्ध ठेवलं, आपली नीतिमत्ता जर शुद्ध ठेवली तर तुमच्यातूनच एक महान महापवित्र महाविराट योद्धा जन्माला येईल. या कलियुगाचा नाश होऊन सत्ययुगाला सुरुवात होईल, या सत्ययुगाला सुरुवात होईल. म्हणून सांगतो, छत्रपती शिवरायांचा वारसा ज्याप्रमाणे पन्हाळगडची महाराणी ताराबाई यांनी सांभाळला, त्याप्रमाणे जिजाऊंचा मूळ वारसा म्हणजे शिवबासारखा भव्य दिव्य पुत्र जन्माला घालण्याचा मूळ वारसा या आजच्या कलियुगातल्या स्त्रीनं सांभाळायला हवा असं मला या आजच्या स्वातंत्र्य दिनादिवशी वाटतं. खरं तर जाता जाता शिवभारतकर परमानंदाचा मुलगा कवी देवदत्त यांनी लिहिलेल्या ताराबाई रामराणी भद्रकालीच्या चारोळ्या म्हणतो. ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली, दिल्ली झाली दीनवाणी, दिल्ली शाचे गेले पाणी, दिल्ली झाली दीनवाणी, दिल्ली शाचे गेले पाणी. ताराबाई रामराणी भद्रकाली कोपली, रणरंगी क्रुद्ध झाली, प्रयत्नांची वेळ आली, मुघल हो सांभाळा, मुघल हो सांभाळा. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद.